समरूप त्रिकोण काढणे ही रचना बघणार आहे. आता इथं दोन त्रिकोण दिलेले आहेत. एक त्रिकोण दिलाय ABC. ABC हा त्रिकोण आहे, हा समरूप आहे कुणाला, तर त्रिकोण PQR ला. दोन त्रिकोण दिलेले आहेत. ABC त्रिकोणाच्या तिन्ही बाजूंची माप आपल्याला दिलेली आहे. AB चं 5.4 सेंटीमीटर, BC चं 4.2 सेंटीमीटर, AC चं 6 सेंटीमीटर माप दिलेलं आहे. आणि आपल्याला त्यांनी गुणोत्तर दिलेलं आहे की हे दोन त्रिकोण समरूप आहेत, म्हणजे समरूप त्रिकोणांच्या बाजू प्रमाणात असतात, तर त्याचे गुणोत्तर प्रमाण दिलेलं आहे AB PQ चं, ते आहे 3:2. आणि आपल्याला PQR त्रिकोण काढायचा आहे, समरूप त्रिकोण. पहिल्यांदा आपल्याला काय करावं लागेल की हे दोन त्रिकोण गुणोत्तरात आहेत, म्हणून त्यांच्या संगत बाजू सुद्धा कशा असणार आहेत, गुणोत्तरात असणार आहेत. म्हणून AB ची संगत बाजू PQ, BC ची संगत बाजू QR आणि AC ची संगत बाजू PR. याप्रमाणे आपण पहिल्यांदा मांडून घेतलं. आता इथं हा जो कॅल्क्युलेशनचा भाग केलेला आहे हा आपल्याला समजणं फार महत्वाचा आहे. आपण प्रत्येक बाजूचं माप काढणार आहोत त्रिकोणासाठी. दिलेलं गुणोत्तर आहे 3:2, ते आपण घेतलेलंच आहे. ज्या त्रिकोणाच्या बाजूचं माप दिले त्याची संगत बाजू घेतलेली आहे. आता 5.4 ज्या बाजूचं माप आहे ते AB आणि AB ची संगत बाजू आहे PQ, माप त्याचं गुणोत्तर आहे 3:2 आपण इथं घेतलं. त्यानंतर तिरकस गुणाकार केला आणि तिरकस गुणाकारावरून आपलं उत्तर आलं, PQ चं माप आलं 3.6. त्याचप्रमाणे QR ची संगत बाजू BC आहे, BC चं माप त्याच्यामध्ये घेतलं आणि त्याच्यावरून आपण QR चं माप काढलं, त्याला 2.8. त्याच्यानंतर तिसरी बाजू PR ची संगत बाजू आहे AC, गुणोत्तर 3:2 आहे, त्याच्यावरून आपण PR चं माप काढलं 4. आता आपल्याला काय मिळालं की त्रिकोण PQR मध्ये PQ, QR आणि RP या तिन्ही बाजूंचं माप मिळालेलं आहे. आता आपण प्रत्यक्षात रचना करणार आहे. रचना करत असताना कंपास पेटीचा कंपास बॉक्स मधील पट्टी, त्याचबरोबर आपल्याला कंपासचा उपयोग करायचा आहे. आपण काय करणार, इथं मी जी आकृती रेखाटलेली आहे याच्यामध्ये पहिल्यांदा जी सर्वात मोठी बाजू आहे 4 सेंटीमीटर, ती मी इथं घेतली. 4 सेंटीमीटरची बाजू आहे PR, 4 centimetre घेऊन P आणि R मी बिंदू घेतले. त्याच्यानंतर P बिंदू पासून Q बिंदू किती अंतरावरती आहे, तर तो आहे 3.6 अंतरावरती. मी कंपास आणि पट्टीच्या सहाय्याने त्याच्यावरती अचूक माप घेतलं आणि माप घेतल्यानंतर चाप अगदी व्यवस्थित हाताळणे, चाप मारला.
त्याचबरोबर आर पासून क्यू बिंदू आहे 2.8 अंतरावरती. पट्टीवरती माप घेऊन मी बरोबर 2.8 अंतर घेतलं आणि आर बिंदूवरून त्याला छेदणारा चाप मारला. आता हे दोन्ही चाप जिथं छेदतायत तिथं मी छेदन बिंदू निश्चित केला आणि त्यानंतर मी पट्टीच्या साहाय्याने, या पट्टीचा उपयोग व्यवस्थित करा, पट्टीच्या साहाय्याने मी पी आणि क्यू बिंदू जोडला. त्याचबरोबर मी आर आणि क्यू बिंदू पण जोडलेला आहे. इथं जो त्रिकोण तयार झाला हा त्रिकोण मूळ त्रिकोणाला समरूप आहे, मूळ त्रिकोणाला समरूप आहे. म्हणूनच तर आपण म्हणतो की दिलेल्या त्रिकोणाला समरूप त्रिकोण काढणे. हा दिलेला त्रिकोण आहे ABC आणि आपण हा काढलेला त्रिकोण आहे, ही रचना केलेली आहे, तो त्रिकोण आहे PQR समरूप.